Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
मराठा आरक्षणाच्या प्रबोधनासाठी आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वांबोरी, जिल्हा अहमदनगर येथे मनोज जरांगे पाटील यांची संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी हे शेवगाव येथून जात असताना त्यांनी सकल मराठा समाज समिती पदाधिकारी आणि नागरिकांची भेट घेतली. यावेळी जरांगे पाटील यांचे शहरामध्ये ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी दौरा आयोजित केला आहे. जरांगे यांचे वांबोरी आणि पारनेर येथे आज शनिवार दिनांक 23 मार्च रोजी संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आलंय. त्यासाठी जरांगे हे शेवगाव मिरी मार्गे वांबोरीकडे निघाले होते. त्यांचे शेवगाव शहरात आगमन होताच आंबेडकर चौकामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. यावेळी जरांगे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी सकल मराठा समाजाचे पदाधिकारी बापूसाहेब गवळी, विजय देशमुख, संजय फडके, विष्णू घनवट, सचिन लांडे, निलेश बोरुडे, शरद जोशी, सर्जेराव तानवडे, माऊली खबाले, वैभव पवार, किशोर कापरे, गोटू घनवट, सामणगावचे सरपंच आदिनाथ कापरे, कृष्णा सातपुते यांनी त्यांचं स्वागत केलंय. तर आबासाहेब काकडे विद्यालयासमोर चंद्रकांत लबडे, सिद्धार्थ काटे, अमोल भवार, दादा रसाळ, कल्याणे घोणे, सनी शिंदे, साम साळुंखे, रोहित पायघण, शंकर मुळे, सुरेश कोरडे, देविदास लबडे, दादा शितोळे, मंगेश मस्के आदींनी त्यांचं स्वागत केलंय. जरांगे हे मिरी मार्गे जात असताना ग्रामीण भागामध्ये त्यांचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलंय. Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.